न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन. एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK.
चोवीस तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
नाशिक त्र्यंबकेश्वर नगर परिषद हद्दीत मिळकत क्रमांक बारा बावीस या भूखंडावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक व्हावे अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इयत्तावादीचे आदेश पगारे यांनी केले आहे. या संदर्भात त्र्यंबकचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की त्र्यंबक नगर परिषदेत हद्दीतील भूसंपादन क्रमांक एक हजार दोनशे बावीस सिटी एस नंबर बारा बावीस हा भूखंड त्र्यंबक नगर परिषदेच्या मालकीचा असून सन एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या तत्कालीन जिल्हाधिकारी, कार्यकारी अधिकारी, नगर परिषद आयुक्त यांच्या शासकीय आदेश आहे. ही मिळकत नगर परिषदेची असून यावर आठवडे बाजार, धार्मिक सण उत्सव याकरिता ही जागा आरक्षित ठेवण्यात आली आहे. परंतु या भूखंडावर शासकीय ध्येय धोरण न राबवता त्या खंडाचा गैरमार्गाने अवलंब तथा वापर केला जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या धोरणाला चालना मिळावी तसेच महाराष्ट्राचा इतिहास अजरामर व्हावा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याला उजाळा मिळावा तथा शिवरायांचा इतिहास येणाऱ्या भावी पिढीला कळावा तथा त्यांना प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने सदर भूखंडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक झाले पाहिजे असा आग्रह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या एकतावादी गटाने धरला आहे. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांना निवेदन सादर करण्यात आले आहे तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नाशिक जिल्हाधिकारी तथा तहसीलदार यांना या निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक लवकरात लवकर या मिळकतीवर उभे राहावे असे निवेदन देण्यात आले आहे.
जागेवरती मुख्य अधिकारी त्र्यंबक नगर परिषद या ठिकाणी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीनं त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन द्यायचं कारण असं आहे की त्र्यंबक नगर परिषद या परिसरामध्ये वकील बंगला म्हणून इथं प्रसिद्ध आहे. ही जागा नगरपालिकेची जागा असून, नगर परिषदेची जागा असून या जागेवरती आठवडे बाजार, अनेक धार्मिक कार्यक्रम भरवले जायचे. या ठिकाणी आमची प्रमुख मागणी अशी आहे की त्या जागेवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं. या ठिकाणी सबंध देशभरातून, विदेशातून लोक ह्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी येतात, तर अशा ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी आज या नगर परिषदांना नगर परिषद ऑफिसला आज निवेदन देण्यात आलेलं आहे.